तपोवन रोड येथे तपोवन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं उद्घाटन नामदेव मोहरकर व सौ पंचफुला मोहरकर यांच्या हस्ते झालं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सुरेश अण्णा धस, आमदार संग्राम जगताप, माजी आमदार शिवाजी कर्डिले, युवा नेते अक्षय कर्डिले, मनोज कोतकर, संभाजी पवार, निखिल वारे, दत्ता तापकिरे, गजानन भांडवलकर, राजू मराठे, राहुल जगदाळे, जनार्दन माने, बबन कारंडे, राहुल पवार, प्रसाद जमदाडे, अशोक खोकराळे, पैलवान प्रताप गायकवाड आदींसह परिसरातील उद्योजक, नागरिक व आष्टी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार सुरेश धस म्हणाले की एका सर्वसामान्य कुटुंबातील व छोट्या गावातील मुलगा मोठ्या कष्टानं डॉक्टर होऊन नगर शहरात आपलं हॉस्पिटल उभं करतोय, ही अभिमानाची बाब आहे.
अतिशय आनंद आहे की मोहरकर डॉक्टर साहेबांचं तपोवन मल्टी स्पेशालिटी हे हॉस्पिटल याचं उद्घाटन होतं आहे. आज आनंद यासाठी वाटतो की या व्यक्तीनं कोरोनाच्या काळात आम्हाला खूप सारं सहकार्य त्या ठिकाणी केलं आणि कोरोनाच्या कालावधीत ते सुरुवातीला रिस्क घ्यायला तयार नव्हते, नको मी नवीन आहे, मी असे तसे आहे. परंतु साधारणतः आम्ही आष्टी तालुक्यामध्ये, आष्टी, पाटोदा, शिरूर या तालुक्यामध्ये तेरा हॉस्पिटल्स अशा पद्धतीची जी चालू केली आणि डॉक्टरांना आम्ही हिंमत देण्याचं काम केलं. डॉक्टर साहेब तुम्ही घाबरू नका, आम्ही आहे तुमच्याबरोबर, तुम्ही प्रस्ताव द्या कलेक्टरकडनं, जगताप साहेब मला वाटतं कलेक्टर होते, तुम्ही फक्त प्रस्ताव द्या, आम्ही सगळं काही करून घेऊ, मान्यता देऊ. मान्यता दिली आणि एक प्रकारची रिस्क त्यावेळेस जे आहे, जनतेचा रोष, राग, एखादा पेशंट गेला की त्याच्या कुटुंबियांचा तिथं होणारा जो क्षोभ होता, या सगळ्या गोष्टीला सामोरं जाऊन त्या ठिकाणी काम करण्याची परिस्थिती डॉक्टरांच्या मध्ये होती. त्यावेळेस खरोखर डॉक्टर म्हणजे काय, डॉक्टर हा देव कसा आहे, डॉक्टर हा देवता कसा आहे, हे मला वाटतं मोहरकरांच्या रूपानं आम्हाला त्या ठिकाणी कळालं. खूप चांगलं काम त्यांनी दोघांनी त्या ठिकाणी केलं.
आणि या हॉस्पिटलच्या उद्घाटनानिमित्त अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आज रविवार असल्यामुळं बऱ्याच मंडळांनी मंडळींनी डॉक्टर साहेबांना सांगितलं का आम्ही आठच्या नंतर या ठिकाणी उपस्थित राहणार आहे, पण आत्ताच या ठिकाणी माननीय आमदार सुरेश अण्णा धस साहेब हे या ठिकाणी येऊन गेले. डॉक्टरांबद्दल सांगायचं म्हणजे आपल्याला बऱ्याच काही गोष्टी आहेत. कोरोनाच्या काळामध्ये आष्टी परिसरामध्ये अनेक ठिकाणी कोविड सेंटर चालून अनेकांना बरं करण्याचं काम या ठिकाणी डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि आज खऱ्या अर्थानं तपोवन रोडला मोठ्या हॉस्पिटलची गरज होती. गरज असण्याचं कारण की या तपोवन रोडपासून तर इकडं नेवाशापर्यंत आणि आतला भाग वांबोरेपर्यंत कोणतंही मोठं हॉस्पिटल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि हे तपोवन हॉस्पिटल झाल्यानं त्या भागात झालेले ॲक्सिडेंट असतील, त्या भागातील काही पेशंट असतील, यांना लवकर आणण्यासाठी आणि शहरात गेल्यावर ट्रॅफिकमध्ये न गुंतता बाहेरच्या बाहेर या ठिकाणी आपल्याला हे तपोवन हॉस्पिटल पाहायला मिळते. आणि या ठिकाणच्या फॅसिलिटी ह्या नक्कीच दर्जेदार आहेत, यात काही कोणत्याही प्रकारची शंका नाही.
तपोवन मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटलाचं आत्ताच उद्घाटन समारंभ संपन्न झाला आणि या हॉस्पिटलला ज्यांनी खरं म्हणजे इथल्या परिसरातली परिस्थिती जाणून आपण या परिसरामध्ये हॉस्पिटलाचं निर्माण केलं पाहिजे, ज्यांनी सर्वसामान्य शेतकरी असतील, सर्वसामान्य जनता असेल किंवा सर्वसामान्य लोक जे इथून आज आपण पाहतो की तपोवन नगर हा भाग मोठ्या प्रमाणात याची वाढ झाली आहे आणि लोकसंख्या देखील आता पंधरा ते वीस हजारापर्यंत पोचली आणि ह्या सगळ्या परिस्थितीची लोकसंख्येची जाणीव ठेवून आमचे सहकारी डॉक्टर शरदजी मोहरकर व त्यांच्या धर्मपत्नी आदरणीय डॉक्टर रुपालीताई मोहरकर यांनी दोघांनी मिळून आपल्या इथल्या जनतेसाठी व सर्वसामान्य लोकांसाठी I C you bed व विषबाधा, त्याचप्रमाणे सर्पदोष व आपल्या ह्या परिसरामध्ये प्रत्येक गोष्टीचं आता या हॉस्पिटलमध्ये निर्माण त्यांनी केलेलं आहे. वेळोवेळी बाहेरचे डॉक्टर देखील त्यांच्या संपर्कातले ते इथं बोलून जर कोणाला कुठल्या गोष्टीची आवश्यकता असली त्याची देखील त्यांनी प्रोव्हिजन त्यांच्या माध्यमातून करून ठेवलेली आहे. आणि नक्कीच आपल्या इथल्या प्रत्येक सर्वसाधारण मनुष्यापासून पुरुष असन स्त्री असल्यान प्रत्येकाला इथं आज न्याय देण्याचं काम यांच्या माध्यमातून होणार आहे. तर नक्कीच आपल्या शहराच्या विकासामध्ये या हॉस्पिटलच्या माध्यमातून मोहरकर परिवाराच्या वतीने मोठ्या प्रमाणात भर पडली आहे. त्याचप्रमाणे एक सेवा सर्वसामान्यांची त्यांच्या माध्यमातून आता ते देखील एक सर्वसामान्य कुटुंबामधले आहेत, त्यांनी शिक्षण घेतलं आणि एक आपल्या माध्यमातून आपण ज्या मातीमधून घडलेलो आहेत तर त्या मातीतल्या लोकांसाठी आज आपण पाहतो की शहरामध्ये मोठ्या प्रमाणात काही हॉस्पिटलांमध्ये चार्जेस मोठे असतील, त्याच्यामुळे प्रत्येक माणूस काही त्या गोष्टी उपलब्ध करू शकत नाही. पण आता कुठंतरी मोहरकर परिवार पुढे येऊन एक सर्वसामान्य ज्यांनी कुठलाही माणूस आला, गोरगरीब असो किंवा कुणीही असो, तर प्रत्येकाला या हॉस्पिटलच्या माध्यमातून एक चांगली सेवा देण्याचं काम हे मोहरकर परिवार आता या हॉस्पिटलच्या माध्यमातून करणार आहे.
नगर भागातील नागरिकांना उत्तम प्रकारे आरोग्य सेवा मिळावी यासाठी हॉस्पिटलची केलेली उभारणी कौतुकास्पद आहे. कोरोना काळात आपल्या जीवाची बाजी लावून डॉक्टर शरद मोहरकर यांनी आष्टी या ठिकाणी कोविड सेंटर उभारलं. त्यांच्या माध्यमातून हजारो रुग्णांना जीवदान मिळालं असल्याचं त्यांनी सांगितलं. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असून या भावनेनं रुग्णांना सेवा दिली जाणार आहे. मोठे बंधू अमृत मोहरकर व सुनीता मोहरकर यांनी कष्ट करून मला शिकवलं व आज डॉक्टर होऊन रुग्णांची सेवा करता येणार आहे. बिकट परिस्थितीची जाणीव असल्यानं सेवाभाव हा उद्देश ठेवून रुग्णांचं आरोग्य जपलं जाणार असल्याची भावना डॉक्टर शरद मोहरकर यांनी व्यक्त केली.
नमस्कार. आज तपोवन रोड इंद्रायणी हॉटेलच्या समोर तपोवन मल्टीस्पेशालिटी या हॉस्पिटलचं आम्ही ओपनिंग केलं आहे. मी डॉक्टर शरद नामदेव मोहरकर, माझी पत्नी रुपाली बांगर मोहरकर, आम्ही दोघांनी मिळून या सर्वांच्या आशीर्वादाने आणि सहकार्याने या प्रोजेक्टची सुरुवात केलेली आहे. आज प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय आमदार सुरेश अण्णा धस, तसेच संग्राम भैया जगताप, अक्षयदादा कर्डिले, मनोज शेठ कोतकर, दत्तामामा तापकिरे, निखिल बारे साहेब आणि श्री राहुल भाऊ जगदाळे तसेच सर्व मान्यवर उपस्थित राहिले आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली, तसेच आम्हाला आशीर्वाद दिले. आज या तपोवन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये या एरियामध्ये ज्या ज्या प्रकारच्या हेल्थ सुविधांची गरज आहे त्या हेल्थ सुविधा आपण इथे अवेलेबल करत आहोत. त्यामध्ये I C U आहे, ऑपरेशन थिएटर आहे, त्याचबरोबर पेशंटसाठी स्पेशल रूम, इकॉनॉमी वॉर्ड या सर्वांची सुविधा केलेली आहे. या हॉस्पिटलमध्ये आपण विविध आजारांबरोबर सर्पदंश, विषबाधा, मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयाचे विकार, पचना पचनाचे विकार तसेच त्याचबरोबर ॲक्सिडेंट केसेस व इतर सर्जरीजही करणार आहोत. आपल्या हॉस्पिटलमध्ये मी स्वतः एम डी मेडिसिन आहे आणि मी चोवीस तास अवेलेबल असणार आहे. माझी वाईफ रुपाली बांगर ही एम डी पॅथॉलॉजिस्ट आहे आणि सुविधा ज्या तपासण्यांच्या सुविधा आहेत त्याही चोवीस तास अवेलेबल असणार आहे. त्याचबरोबर आपल्या हॉस्पिटलमध्ये बाकी सर्व कन्सल्टंट व्हिजिटिंग बेसिसवरती असणार आहेत, जे रेग्युलर पेशंटला सेवा देतील. यामध्ये दीपक कळमकर सर आहेत, चेडे मॅडम आहेत, तसेच खालकर सर आहेत, या सर्व तसेच प्रशांत तुवर सर आहेत जे की गायनेकोलॉजिस्ट आहेत. या सर्वांच्या सहकार्याने आपण हे हॉस्पिटल चालवणार आहोत आणि त्यामध्ये रुग्णांसाठी विविध सुविधा अवेलेबल करणार आहोत.
क्ले क्लेमच्या काय सुविधा घेणार आहेत.
धन्यवाद. हां, त्याचबरोबर आपल्या हॉस्पिटलमध्ये लवकरच सर्व कॅशलेस सुविधा येत आहेत, तसेच सोनोग्राफी व सी टी स्कॅन याचीही सुविधा अवेलेबल होत आहे.
तपोवन हॉस्पिटलमध्ये अद्ययावत आयसीयू विभाग, ऑपरेशन थिएटर, स्पेशल रूम तसेच सर्पदंश, मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयाचे विकार, अपघाती रुग्णांसाठी तातडीची सेवा, सर्जरी आदीची सोय आहे.
तसेच सरकारी योजनांचा लाभ रुग्णांना मिळणार असून कॅशलेस सुविधा असून पॅथॉलॉजिस्ट डॉक्टर रुपाली बांगर व एमडी मेडिसिन डॉक्टर शरद मोहरकर चोवीस तास रुग्णांसाठी उपलब्ध राहणार आहेत. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.